नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना सिमला मिरचीची एका वेगळ्या पद्धतीने केलेली झटकी पटपण तितकीच तोंडाला चव आणणारी रेसिपी बघतोय. खूप छान लागते. याआधी आपण वेगवेगळ्या भाज्या बघितल्यात, आजची रेसिपी वेगळी आहे. चला तर आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा मी पाव किलो इतकी सिमला मिरची घेतली होती. तुमच्याकडे जर मोठ्या आकाराची असेल तुम्ही मोठ्या आकाराची पण सिमला मिरची घेऊ शकता. सिमला मिरची स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर आता आपण ही चिरून घेणार आहोत. बऱ्याचदा आपण पीठ पेरून भाजी किंवा बारीक बारीक फोडी करून ही सिमला मिरचीची भाजी करतोच आणि मी देखील तुम्हाला ह्या आधी बऱ्याच भाज्यांच्या रेसिपी दाखवल्या होत्या, पण आजची भाजी ना अगदी झटकीपट बनते आणि सगळ्यांना आवडणारी अशी रेसिपी होऊ शकते. आता मिरची चिरून झाली की आतला जो काही बियांचा भाग आहे तो काढून घ्यायचा आणि अगदी उभ्या आकारामध्ये पातळ अशी सिमला मिरची चिरून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या अशा साध्या सोप्या भाज्यांच्या रेसिपीज पाहायला आवडत असतील किंवा अजून कोणत्या भाज्यांच्या रेसिपी पाहिजे असतील तर नक्की मला कमेंट करून सांगायला पण विसरू नका. मी नक्की ती भाजी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर संपूर्ण सिमला मिरची अगदी अशा पद्धतीने माझी चिरून झाली. आता ती एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आता पाव किलो सिमला मिरचीसाठी मी 2 मध्यम आकाराचे उभ्या आकारामध्ये चिरून घेतलेले कांदे घातले. पाव चमचा आपण त्याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट घातलं. एक मोठा चमचा मी धने पावडर घातली. एक मोठा चमचा गरम मसाला घालायचा. चवीनुसार मीठ घालूयात आणि 2 मोठे चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट घालतोय आपण. 1 चमचा आपण तेल घालतोय. आता ना हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपण ज्या पद्धतीने भाजी किंवा कोणतेही पदार्थ मॅरिनेट करतो तर अगदी त्याच पद्धतीने हे संपूर्ण मॅरिनेट करून घ्यायचं. चव खूप छान लागते. जेव्हा मी ही पहिल्यांदा रेसिपी बनवली होती तेव्हा माझ्या घरी ती खूप आवडली होती आणि ना प्रत्येक वेळी मला सांगितलं की अशीच भाजी तू नक्की बनव. छान असं मॅरिनेट झाले, लगेचच बनवायला सुरू करू. तर आता इथं बघा, एका कढईमध्ये मी 1 चमचा इतकं तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. ह्या रेसिपीला फारसं जास्त तेलही लागत नाही आणि फार जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवायलाही लागत नाही. अगदी पटकन आपण ही बनवायला घ्यायची. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण 1 चमचा इतके मोहरी किंवा जिरे घालणार आहोत. हे सगळं चांगलं तडतडलं गेलं की गॅस मध्यम करायचा आणि मॅरिनेट करून घेतलेली संपूर्ण भाजी आता आपण तेलामध्ये घालून मध्यम गॅसच्या आचेवरती ही सगळी चांगली परतवून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण कांदाही सेपरेट भाजलेला नाही आहे किंवा दाण्याचा कूटही भाजलेला नाही आहे. आपण हे तेलामध्ये जेव्हा अशा पद्धतीने छान भाजू त्याबरोबर कांदा आणि सिमला मिरची दोन्हीही चांगले असे भाजले जातात आणि त्यामुळे चव किंवा जो काही सिमला मिरचीचा क्रिस्पीनेस पण आहे ना तो खाताना खूप छान लागतो. आता हे फार जास्त मऊ पडेपर्यंत वगैरे आपल्याला अजिबात शिजवायचं नाही. साधारणपणे एक 3 ते 4 मिनटं मध्यम गॅसवरती हे सगळं परतवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता कांदा बघा एक 3 ते 4 मिनटानंतर असा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि सिमला मिरची पण थोडीशी मऊ पडली. पण जरी मऊ पडली असेल तरी अगदी मॅश नाही होत आहे, अगदी छान अशी क्रिस्पी राहते. त्याचा क्रंचीनेस पण आपल्याला खाताना जाणवतो. हे सगळं परतून झालं की ह्यामध्ये आता आपण 1 मोठा चमचा बेसन पीठ घालतोय.
आता बेसन पीठ पण हे सगळं चांगलं परतत परतत चांगलं भाजून घ्यायचं, त्या कच्चेपणा जायला हवा, यामुळे भाजीला चांगलं अळण येतं. हे सगळं चांगलं भाजलं गेलेलं आहे बघा, बेसनाचा कच्चेपणा पण पूर्णपणे निघून गेला आहे. ह्या स्टेजला पूर्ण अशी भाजी आपण परतवून घेतली ना की मस्त असा खमंगपणा पण यायला सुरुवात होते आणि त्याबरोबर चव पण छान भन्नाट लागते. आता गॅस अगदी मध्यम करायचा आणि 2 ते 3 मोठे चमचे आपण दही घालून घ्यायचं आणि हे दही सगळं चांगलं असं ह्यामध्ये मिक्स करायचं. लक्षात ठेवा, जेव्हा दही घालतो तेव्हा गॅस अगदी बारीक करायचा, म्हणजे दही अजिबात फाटत नाही, दही वेगळं आणि भाजी वेगळं असं अजिबात होत नाही. हे बघा सगळं मी चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे, मस्त असा रंगही आलेला आहे. थोडंसं घट्टसर किंवा दाटसर वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी याच्यामध्ये घालू शकता आणि मस्तपैकी 2 मिनिटे चांगलं शिजवून घ्यायचं. आता ही भाजी फार जास्त आपल्याला मऊ करायची नाही आहे, म्हणून मी दही घातल्यानंतर 2 मिनिटं सगळं चांगलं परतवून घेतलं. आता जर ह्या स्टेजला तुम्हाला वाटलं की थोडंसं मीठ वगैरे कमी आहे तर तुम्ही थोडंसं मीठ वगैरे चवीनुसार ॲड करू शकता. आणि छान अशी ही दह्यातली सिमला मिरचीची भाजी आपली तयार झाली. ही भाजी आपण भाकरी, चपाती, पुलका, रोटी कशासोबतही सर्व करू शकतो. अगदी छान चटपटीत लागते, कमी वेळेमध्ये कमी झंझटीमध्ये होते, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की करून पहा अशी मला वाटते. तर आपली तयार झाली ही दह्यातली सिमला मिरची. कशी वाटली हे कमेंट करून सांगा. तुम्ही जर कोणत्या वेगळ्या पद्धतीनं सिमला मिरची करत असाल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी त्या देखील पद्धतीनं ही भाजी करण्याचा प्रयत्न करेन. एक भाकरी खाणारे नक्कीच 2 भाकरी खातील याची मला 100% खात्री आहे. तुम्ही जर ही भाजीची रेसिपी करून पाहिली तर कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आजची तुम्हाला ही बिना झंझट केलेली सिमला मिरचीची भाजी कशी वाटली हे मला जरूर तुम्ही कळवा. आजचा व्हिडिओ तुम्ही तुमच्या नातेवाईक किंवा फ्रेंड सर्कलमध्ये जरूर शेअर करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. पुन्हा एकदा अशा छान रेसिपीसोबत भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.